कारण Anjali Damania आपल्याबरोबर जोडल्या गेलेल्या आहेत आणि आपण त्यांनाही अपडेट देऊया. अंजलीजी, आत्ता झी 24 तासचा स्क्रीन तुम्ही पाहत असाल तर हीच ती शीतल तेजवानी आहे. झी 24 तासच्या कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाली आहे. इतके दिवसात फक्त फोटो पाहत होतो. शीतल तेजवानी कधी कॅमेऱ्यासमोर येणार, कधी चौकशीसाठी उपस्थित होणार, अनेक प्रश्न गेल्या 15 दिवसांपासून आम्ही सातत्यानं उपस्थित करत होतो. अखेर आज झी 24 तासच्या पुण्यातल्या रिपोर्टर्सनी गाठलेले आहे. चौकशीसाठी शीतल तेजवानी आलेली आहे. काल आपण खूप मोठा प्रश्न उपस्थित केला होता, शीतल तेजवानी चौकशीसाठी आलेली होती, अटक का नव्हती केली?
अगदी, कारण शीतल तेजवानीला जर अटक झाली तर या सगळ्या गोष्टीच्या मागे कोण होतं? इतकंच नाही तर आत्ताच्या घटकेला मी आता खरगे समितीपुढे आता एक 2 तासात माझं डिपॉझिशन आहे आणि त्याच्यात मी अनेक कागदपत्र त्यांच्या पुढे मांडणार आहे, त्या अमेडिया कंपनीचे मांडणार आहे. एवढंच नाही, आता मला जी सगळ्यात धक्कादायक काल जी माहिती मिळाली होती, जी स्टेशन डायरी आपण आणली होती बाहेर, त्याच्यात तर इतका मोठा खरं खुलासा होतोय की हे केवळ एक सेल डीड नव्हतं, याच्यात जबरदस्तीने सेल डीड नंतर पझेशन सुद्धा, इलिगल पझेशन घेण्याचा जो प्रयत्न झाला, याचा अर्थ की हे अतिशय भयानक होतं सगळं. आत्ताच्या घटकेला म्हणजे सुरुवातीला काय म्हणाले की बाबा आम्हाला माहित नव्हतं याच्यात एक पैशाचं देवाणघेवाण झालेलं नाहीये, ते सेल डीड झालं, आम्ही ते कॅन्सल करायला तयार आहे, विषय संपला. पण तिथे विषय संपलेला नाहीये, कारण हे सेल डीड जे झालं होतं त्याला नंतर पझेशनसाठी 16 जूनला काही माणसं आणि त्यांचे बाउन्सर्स तिथे जाऊन पोचतात, ही जागा आता आमच्या हवाले करा म्हणून सांगतात, पोलीस फोर्स बोलून घेतात आणि हे जे पोझिशन देण्याचा प्रयत्न करतात, याचा अर्थ हे प्रकरण खूप खूप गंभीर आहे.
हो.
आताच्या घटकेला म्हणजे मी परवाच्या दिवशी पुण्यात होते तेव्हा मी तिथल्या RDC ना जाऊन विचारलं होतं की कलेक्टरांना एक सेंट्रल गव्हर्नमेंटची एजन्सी लिहिते की 16 जूनला की अर्जंट इंटरव्हेन्शन करा, काही माणसं इथे येऊन आम्हाला जागा खाली करायला सांगतायत, तुमच्या अर्जंट इंटरव्हेन्शनची गरज आहे, तर कलेक्टर काय करत होते, त्यांनी त्याच्यावर कारवाई केली का? तर त्याच्यावर RDC म्हणाले आम्हाला तर माहितच नव्हतं की असं काही सेल ट्रान्झॅक्शन झालंय. तर ते ऍब्सोल्युटली खोटं होतं. आता माझ्याकडे जे पुढचे कागदपत्र आले आहेत त्याच्यात सरळ सरळ दिसतंय की कलेक्टरांनी 16 तारखेला हे घडल्याचं बोटॅनिकल गार्डननी कलेक्टरना कळवलं. कलेक्टर 8 दिवस काही करत नाही. 24 तारखेला ते SDO ना पत्र नुसतं लिहितात की 24 तासात मला ज्याचा रिपोर्ट सादर करा. तो पुढचा SDO पुन्हा काही करत नाही. तो 8 दिवसांनी तहसीलदारांना पत्र लिहितो, 8 नाही 21 दिवसांनी तो 14 जुलैला पत्र लिहितो तहसीलदारांना. आणि हे सगळं नावापुरतं केल्यासारखं दिसतंय. तर हे सगळे अधिकारी सुद्धा पालकमंत्र्यांच्या पोराला मदत करत होते का, असा आता माझा आणि एक मोठा आरोप आहे. आणि जे मी माझ्या त्या खरगे समितीच्या याच्या पुढे लिहिणार आहे की डुडी जे कलेक्टर पुणे आहेत त्यांना पूर्ण कल्पना, आलतू फालतू कोणी नाही तर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंटनी त्यांना 16 तारखेला जे पत्र लिहिलं होतं, त्यानंतर ते एसडीओ ला 8 दिवस का लिहित नाहीत? एसडीओ ला 8 दिवसांनी पत्र लिहितात, एसडीओ पुन्हा 21 दिवसांनी तहसीलदारला लिहितो, तहसीलदार त्याच्या त्या दिवशी उत्तर देतो की अमेडियाचं असं असं पत्र आलंय, खरेदी खत झालेलं आहे. ते लिहिल्यानंतर सुद्धा कलेक्टर कारवाई करत नाही. हा त्यातला महत्वाचा पहिला भाग. भाग नंबर 2, पालकमंत्र्यांना याची कल्पना कलेक्टरनी दिली होती का? कारण पालकमंत्र्यांबरोबर मीटिंग होणं साहजिक आहे. आणि सरकारी 40 एकर जमीन कोट्यवधी रुपयांची ही त्यांची कल्पना त्यांनी पालकमंत्र्यांना दिली होती का? आणि त्यांच्याच म्हणजे त्यांना याचा नोहाव होता की नाही, आणि त्यांच्या सांगण्यावरनं हे सगळं त्याच्या पुढची कारवाई कुठली केली गेली नाही, कारण हे शक्यच नाही. Collector is suppose to be the custodian. आपली सगळी जी प्रॉपर्टी आहे जनतेची प्रॉपर्टी आहे, गव्हर्नमेंटची सरकारी प्रॉपर्टी म्हणजे जनतेची प्रॉपर्टी, आणि जनतेच्या प्रॉपर्टीचा रखवाला असतो कलेक्टर.
होय,
आणि यांनी जर काम केलं नसेल तर ते का केलं नाही आणि याच्यासाठी त्यांना काय शिक्षा दिली जावी, या सुद्धा सगळ्या गोष्टी. आणि आश्चर्याचा धक्का म्हणजे हे कलेक्टर या चौकशी समितीत आहेत. त्यामुळे मी आज खरगे समिती पुढे हे देखील मागणी करणार आहे की या दुडींना त्यातनं तात्काळ काढून टाका. त्यांच्यावर सुद्धा त्यांची जे लॅप्स म्हणता येणार नाही याला, कारण this is an intentional overlook according to me, आणि त्यांच्यावर सुद्धा कारवाई अपेक्षित आहे असे मी आज अर्ज करणार.
खरं अंजलीजी, खरं तर तुम्ही आत्ता जे सगळे महत्त्वाचे हे सगळे पॉईंट सांगितले त्यामध्ये मला आणखी फक्त ॲडिशन नाही मात्र त्यातलंच एक जिस्ट काढून थोडं सांगावंसं वाटतं की तुम्ही आता खूप महत्त्वाचा हा मुद्दा उपस्थित केला. यामध्ये एकतर सगळा खोटेपणा, लपवाछपवी, चारच शब्द सांगते, खोटेपणा, लपवाछपवी, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लिथार्जी आणि शासकीय घोडे नाचवण्याचा केवळ प्रयत्न. म्हणजे या संपूर्ण जमीन घोटाळा प्रकरणामध्ये ठीक आहे, पॉलिटिकल वेनी अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, मात्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रशासकीय यंत्रणा सुद्धा तेवढ्याच ढम्म होता असं समोर येत आहे.
अगदी. आणि प्रशासकीय यंत्रणाचा याच्यात हातभार होता का, हा आता प्रश्न विचारण्याची पाळी आली आहे. कारण कुठलाही कलेक्टर इतकी कोट्यवधी रुपयाची जमीन जाते हे त्यांना माहिती असून, म्हणजे माहिती कोणी दिली तर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एजन्सीनी दिली असून जर त्यांनी कारवाई केली नाही तर हा साधा सुद्धा ओव्हरलुक असू शकत नाही, असूच शकत नाही. तर याच्यात त्यांचा हातभार होता का, खालच्या सगळ्या अधिकाऱ्यांना याची माहिती होती का, आणि तहसीलदारांनी तर कहरच केला होता. तहसीलदारांनी तर थेट बोटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडियाला पत्र लिहून कळवलं होतं की ही जागा आता विकली गेलेली आहे आणि आता ती तुम्ही खाली करा. तर हे सगळं इतकं गंभीर आहे. ह्याच्यात आता जसं तुम्ही म्हणालात शीतल तेजवानीला आता पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात आलंय, पहिलं तर त्या बाईंना अटक करा, कारण त्यांच्यावरची शिक्षा जी आहे ती 7 वर्षाच्या वर असल्यामुळे सुप्रीम कोर्टच्या डायरेक्शन आहेत की arrest can be done in all these kind of cases.
होय होय,
तर यांना तात्काळ अटक करा आणि त्यांचे इंटरोगेशन झाल्यानंतर खरं काय ते बाहेर येणार आहे, याच्यात काही शंका नाही.
अगदी. आता शीतल तेजवानी पोलीस आयुक्तालयामध्ये कागदपत्रांसहित हजर झालेले आहेत. मात्र तुम्हाला काय वाटते, म्हणजे हे सगळं प्रकरण आता पुढे कसं जाईल? काय शीतल तेजवानी घेऊन गेलेल्या कागदपत्रांसह तशाच बाहेर येतील का पुढे कारवाई होईल? काय अपेक्षा करताय तुम्ही?
आता मला अपेक्षा अशी आहे की मला असं वाटतंय की आत्ताच्या घटकेला कुठेतरी, हे मी माझं सांगते म्हणजे माझं पॉलिटिकल रिडिंग सांगते की याच्यात आत्ताच्या घटकेला ही कारवाई होताना का दिसते, कारण कदाचित भाजपला थोडंसं ऍक्शन अजित पवारांवर घ्यायची असेल, पण याच्यात कुठलीही दिरंगाई न करता याच्यावर हे सगळं झालं पाहिजे, चौकशी झाली पाहिजे. आणि जर याच्यात कुठची दिरंगाई झाली तर मात्र या सगळ्यांना, अगदी या समितीला सुद्धा आणि या सरकारला सुद्धा मी कोर्टात खेचणार आहे.
अगदी. आणि काय नेमकं त्याच्यासाठी काय पाऊल असेल, कारण खूप मोठा प्रशासकीय यंत्रणेचा या संपूर्ण प्रकरणामध्ये भाग आहे. खरं तर प्रशासनावर वचक ज्यांचं आहे असं खूप मोठं नेतृत्वाचं नाव या संपूर्ण प्रकरणामध्ये आहे, त्यांच्या चिरंजीवांचं नाव आहे, त्यामुळे सगळं प्रकरण कसं आता पुढे नेणार?
मला तर तेच आता जसं माझ्या हातात जे आहे ते मी करणार आहे. आज खरगे समिती पुढे मी का जाणार आहे, कारण या सगळ्या गोष्टी त्यांच्या पुढे मांडणं गरजेचं आहे आणि ते मांडल्यानंतर जर त्यांनी काही केलं नाही तर मला कोर्टाचा दरवाजा ठोठवता येतो. तोपर्यंत जोपर्यंत माझे लीगल रेमेडीज आहेत, कारण सरकार उद्या उठून म्हणेल तुम्ही कोर्टात का गेला, आम्ही तर इथं समिती बनवली होती, त्यांच्या पुढे तुम्ही हे मांडायचं होतं, तर म्हणून मी त्या समिती पुढे जाणार आहे. ही समिती काही करणार नाही. जसं त्या मोठ्या समितीचं झालं, ती मोठ्या समिती तर आता बावनकुळे म्हणतात ती अस्तित्वातच नव्हती, ती काही खोटीच समिती होती, आता सगळीच गंमत आहे. त्यामुळे मला जाण्याचं काम मी नक्कीच करेन, पण त्याच्या पुढे मला हे जे आहे ते कोर्टात या गोष्टी मांडाव्या लागतील, जे मी मांडणार आहे आणि ताकदीने मांडणार आहे.
अगदी निश्चितच. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज मुंबईत सुद्धा भरपूर घडामोडी आहेत. एक तर दिग्विजय पाटील यांच्या संदर्भातल्या चौकशी संदर्भात याबाबत काय तुमच्याकडे आता अपडेट्स आहेत अंजलीजी?
आतापर्यंत म्हणजे मी चौकशी केली पण असे कुठलेही अपडेट्स नाही आहेत. आतापर्यंत दिग्विजय पाटलांची चौकशी झाली की नाही याची काहीच माहिती नाहीये माझ्याकडे.
ठीक, धन्यवाद. आपण झी 24 तास बरोबर जोडल्या गेल्यात आणि तुमची अत्यंतही महत्त्वाची प्रतिक्रिया होती आणि काय नेमकं हे सगळं प्रकरण कशा पद्धतीनं पुढे जाऊ शकतं याचे सुद्धा खरं तर तुम्ही सांगितलं. त्यामुळे आता आजचा दिवस हा कसा पुढे जातो आहे या प्रकरणामध्ये हे बघणं खूप महत्त्वाचं आहे आणि या प्रत्येक क्षणाची बातमी झी 24 तासवर तुम्ही पाहू शकणार आहात.
Zee 24.